येळकोट येळकोट जयमल्हार भंडाऱ्याच्या उधळाने बालानगर येथील 12 गाड्या उत्सव आनंदाने साजरा. पैठण तालुक्यातील बालानगर येथील जागृत आराध्य देवस्थान असून खंडोबा यात्रा पौष महिन्यात 12 गाड्या मोठा यात्रा पारंपरिक पद्धतीने सर्व धर्माचे परिसरातील नागरिक मोठ्या उत्साहाने साजरे करतात. 12 गाड्या ओढण्यासाठी बालानगर परिसरातील नवसाचे मानकरी भाविक 5 दिवस उपवास करतात. कमरेला लोखंडी गळ बांधून डोक्यावर आराध्य दैवत खंडोबाची मूर्ती बालानगर गावातून वाजत गाजत मिरवणूक काढली जाते. मानाचे पांडुरंग देवराव मुखे, मुरलीधर वीर, विठ्ठल मुंजाबा, आप्पासाहेब सुधाकर असून या खंडोबाच्या 12 गाड्या दर्शनासाठी महिला व पुरुषांची गर्दी मोठ्या प्रमाणात असते. MaharashtraLokNews चॅनलसाठी रामनाथ गोरडे, पैठण.
मंदिर घे. मंदिर घे.
टार्गेट म्हणजे तुम्ही घेऊन आले. टार्गेट म्हणजे तुम्ही घेऊन आले.
बातम्या व नवीन अपडेटसाठी MaharashtraLokNews चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल बटन दाबायला विसरू नका, जेणे काय होईल, आम्ही जे नवीन व्हिडिओ अपलोड करू तो आपणास मिळून जाईल.